ज्येष्ठ पत्रकार Nikhil wagle यांना आपण सर्वजण ओळखतो. पत्रकारितेमध्ये त्यांचे योगदान अमूल्य आहे. आजही आपण आजचा सवाल या कार्यक्रमाला मिस करतो. पत्रकार Nikhil wagle यांच्या पत्नी Meena Karnik या देखील पत्रकार आहेत हे आपण जाणतो. Meena Karnik यांचे भाऊ मुकुंद कर्णिक हे सुद्धा लोकप्रिय क्रीडा पत्रकार होते. मुकुंद यांच्या मुली मात्र पत्रकारितेकडे न वळता त्यांनी सिनेमा माध्यमाकडे वळण्याचा निर्णय घेतला. तुमच्या माहितीसाठी मुकुंद कर्णिक यांची मुलगी ही लोकप्रिय अभिनेत्री आहे. नुकताच झी मराठीवर paaru या मालिकेची झलक आपल्याला पाहायला मिळाली. या मालिकेत paaruच्या सासूबाई म्हणजेच अहिल्याबाई यांच्या भूमिकेत mugdha karnik झळकत आहे. मुग्धाने झिम्मा, स्वाभिमान, शांतेचं कार्ट चालू आहे, होम स्वीट होम अशा मालिका, नाटक तसंच चित्रपटांमधून काम केलंय. Meena Karnik या तिच्या आत्या आहेत, तर Nikhil wagle काका. तर मग paaru या मालिकेसाठी तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि S B Marathi entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.